डोके चालवा आणि sarvaname ओळखा. स्कॉलरशिप परीक्षेसाठी, स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त डोके चालवा आणि खालील वाक्यातील sarvaname ओळखा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. डोके चालवा आणि sarvaname ओळखा. शब्दकोडी शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी या चॅनलवर व्हिडिओ टाकण्यात येतील, ते शैक्षणिक असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. वाक्य या ठिकाणी मी देत आहे. वाक्य आहे, पोपट आला तो साधूच्या मांडीवर बसला. वाक्य आहे sarvaname ओळखण्यासाठी, पोपट आला तो साधूच्या मांडीवर बसला. यातील sarvaname ओळखायचं आहे. तर खालील पर्याय दिलेले आहेत. एक नंबर पोपट, दोन नंबर साधूच्या, तीन नंबर तो पर्याय आहे, चार नंबर पर्याय आहे आला. यातील पर्याय मला कमेंटमध्ये उत्तर, योग्य उत्तर कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि दुसरं वाक्य आहे, सचिन म्हणाला आता सचिन म्हणाला आता टिंबटिंब शाळेत जातो. सचिन म्हणाला आता टिंबटिंब शाळेत जातो. या वाक्यातील sarvaname ओळखायचा आहे. पर्याय देत आहे, काल, दोन नंबर मी, तीन नंबर ती, चार पर्याय आहे ते. यातील योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पोपट आला तो साधूच्या मांडीवर बसला, याचं योग्य उत्तर आहे तीन नंबर पर्याय तो. सचिन म्हणाला आता टिंबटिंब शाळेत जातो, त्याचं योग्य उत्तर आहे दोन नंबर मी. धन्यवाद.